माढा लोकसभा मतदारसंघातून मागील वेळी खासदार निवडून देताना जी चूक केली ती यावेळी करू नका, अन्यथा पुढील पिढ्यांचे राजकारण अडचणीत येईल. माढ्यामधून संजीवराजे नाईक निंबाळकर यांना उमेदवारी डावलण्याचा प्रकार झाला तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाही उमेदवारी मिळू देणार नाही, असं वक्तव्य विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलंय. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे अत्यंत अहंकारी, गर्विष्ठ माणूस असल्याची घणाघाती टीका त्यांनी यावेळी केली. या टीकेमुळे माढा मतदारसंघातील राजकारण तापले असून राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपमधील अंतर्गत भेद चव्हाट्यावर आलेत. फलटण येथे माढा मतदारसंघातील खासदार पदाच्या उमेदवारीबाबत कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आमदार दीपक चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, सुरेंद्र गुंदगे, बाळासाहेब सोळसकर यांच्यासह फलटण, माण, खटाव तालुक्यातील लोकांची उपस्थिती होती.